नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आभा कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे. तर आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट जे की आभा कार्डच्या माध्यमातून तुम्हाला आता कोणते फायदे होणार आहेत, तर ते कशा प्रकारे काढायचे आहेत, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतील, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता आभा कार्ड काढण्यासाठी सर्वात पहिले तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर तुम्ही तुमच्या घरबसल्या तुम्ही तुमचं आधार कार्ड ला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही तुमचा आयुष्यमान त्याचप्रमाणे आभा कार्ड घर बसल्याच काढू शकता. तर आयुष्यमान कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आभा कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आयुष्यमान कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाच लाख रुपयाचा मोफत इलाज केला जाईल. तर यासाठी तुम्हाला आता जे काही आभा कार्डचे जे काही फायदे आहेत ते जाणून घेऊया. पहिले उपचार उपचारासाठी प्रत्यक्ष अहवाल कागदपत्रे घेऊन जाण्याची काही गरज नाही त्यामध्ये तुम्हाला. त्यानंतर आभा कार्डमध्ये ब्लड ग्रुप, आजाराची संपूर्ण माहिती त्या आभा कार्डमध्येच राहणार आहे. तर सर्वांना आभा कार्ड काढणे हे आवश्यकच आहे. तर ज्यांनी आभा कार्ड काढलेले नसेल तर अशांनी सर्वांनी आभा कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर ते कशा प्रकारे काढायचे ते आता पाहणार आहोत आपण लाईव्ह. तर सर्वात पहिले आपले जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे तिथं आपण इथं सुरू करणार आहोत. तर इथं तुम्हाला आपल्या जे काही मोबाईलच्या स्क्रीनवरती पहिले आपण आता आपल्याला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला आभा कार्डची एक लिंक दिली, याची आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंकसुद्धा मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला एक आभा कार्ड दिसेल, आभा कार्डचं एक ऑप्शन दिसेल, क्रिएट आभा नंबर, यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचा आभा कार्ड इथं काढू शकता. तर पहिलं जे आहे आधार थ्रू, जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन, दोन ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत. तर आपण ज्या आधारच्या थ्रू काढून घेऊया. तर पहिल्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही आभा कार्ड काढायचं असेल त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे, याची बेरीज करायची आहे. जर इथं वजाबाकीचं जर आलं तर वजाबाकी तुम्हाला इथं करायची आहे. त्यानंतर इथं जे आपण आपला आधार नंबर टाकून आता टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून नेक्स्टवरती क्लिक करणार आहे. तर मी माझा जो काही आधार नंबर आहे ते टाकून घेत आहे. तर आधार नंबर एंटर केल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर त्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, आपण कॉपी आणि इथं पेस्ट करणार आहे. तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा तुम्ही.
तर ओ टी पी आपण एंटर केलेला आहे. त्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला नेक्स्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडा टायमिंग घेईल. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण मोबाईल नंबरसुद्धा टाकून घेऊया. मोबाईल नंबर टाकल्यानंतर नेक्स्टवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं ऑथेंटिकेशन येईल. त्यानंतर तुमची सर्व डिटेल्स तुम्हाला इथे दिसेल. व्ह्यू प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही आभा कार्ड आहे तिथं रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला याबद्दल जर काही अडचणी असतील व तुम्हाला जर याची जर काही चुकी दुरुस्ती करायची असेल तर ते कशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला डाउनलोडचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे, डाउनलोड आभा कार्ड म्हणून. तर इथून तुम्ही तुमचं जे काही आभा कार्ड आहे डाउनलोड करू शकता. इथून तुम्ही तुमची माहिती चेक करू शकता. तर अशा प्रकारे घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही आभा कार्ड आहे ते बनवू शकता. तर या संदर्भात अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाचबद्दल नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. तर नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आयुष्यमान कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, जे की त्यामध्ये पाच लाख रुपयाचा विमा तुम्हाला मिळणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.